चेहऱ्यावर सतत येणाऱ्या पिंपल्समुळे त्रस्त असाल तर हे घरगुती उपाय एकदा तरी ट्राय करा. बाजारामध्ये पिंपल्सच्या समस्येवर विविध प्रोडक्ट्स, फेस केअर प्रोडक्ट्स मिळत असेल तरी अनेकदा डॉक्टरांच्या सल्ल्याविना हे प्रोडक्ट वापरणं हानिकारक ठरू शकतं. यामुळे चेहऱ्याची त्वचा अधिक डॅमेज होऊ शकते. त्यामुळे चेहऱ्यावर एकही पिंपल नसावा, तसंच चेहऱ्यावर डाग नसावे आणि चेहरा सुंदर दिसावा असं प्रत्येकाला वाटतं. पण अनेकांच्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत असतात. अगदी वाढत्या वयातही पिंपल्स थांबण्याचं काही नाव घेत नाही. सतत पिंपल्स किंवा मुरूम आल्याने चेहऱ्यावर त्याचे डाग दिसू लागतात. यामुळे चेहऱ्याचं सौंदर्य कमी होतं. अनेकदा सतत येणाऱ्या पिंपल्समुळे तरुण किंवा तरुणींमध्ये आत्मविश्वास कमी झाल्याचं दिसून येतं. बाजारमध्ये पिंपल्सच्या समस्येवर विविध प्रोडक्ट मिळत असेल तरी अनेकदा डॉक्टरांच्या सल्ल्याविना हे प्रोडक्ट वापरणं हानिकारक ठरू शकतं. यामुळे चेहऱ्याची त्वचा अधिकच डॅमेज होऊ शकते. तर डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट घेणं हे अनेकांच्या खिशाला परवडणारं नसतं. अशा वेळी तुम्ही काही घरगुती उपाय नक्की ट्राय करू शकता. आज आम्ही तुम्हाला असेच काही घरगुती उपाय सांगणार आहोत ज्यामुळे त्वचा डीप क्लीन्स म्हणजेच आतापर्यंत स्वच्छ होईल, जेणेकरून सतत पिंपल्स येण्याची समस्या दूर तर होईलच, शिवाय तुमची त्वचा सॉफ्ट आणि चमकदार दिसू लागेल. पिंपल्सवर प्रभावी फेस पॅक. आता चला पुढे पाहू. पिंपल्सची समस्या दूर करण्यासाठी आणि चेहरा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही कडुलिंब, पुदिना आणि हळदीचा फेसपॅक तयार करू शकता. या फेसपॅकमुळे तुमच्या त्वचेशी निगडीत अनेक समस्या दूर होतील. ह्या फेसपॅक तयार करण्यासाठी काही कडुलिंबाची पानं आणि काही पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून एका मिक्सरच्या भांड्यात टाका. यामध्ये चमचाभर हळद आणि थोडं पाणी टाकून पातळ पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट आईस ट्रेमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवा. कडुलिंब, पुदिना आणि हळदीच्या या आईस क्यूब दिवसातून दोनदा पिंपल्स असलेल्या भागावर लावा. पिंपल्सपासून सुटका हवी असेल तर कडुलिंबाचं पाणी फायद्याचे देखील ठरू शकते. तर चला आपण पुढे पाहू हे कसे फायद्याचे ठरू शकते. संपूर्ण चेहऱ्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. 10 मिनिटांनी चेहरा धुवा. या फेस पॅकमुळे पिंपल्सची समस्या कमी होईल, शिवाय चेहऱ्यावरील डाग फिके होण्यास मदत होईल. चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येण्यास मदत होईल. हा फेस पॅक आईस क्यूब स्वरूपात लावल्याने पिंपल्समुळे चेहऱ्यावर येणारी सूज कमी होण्यासाठी मदत होते. तसेच त्वचेची जळजळ कमी होऊन शांत वाटतं.
आता बघा, आम्ही जो कडुलिंब, पुदिना आणि हळदीच्या फेस पॅकचे जे काही तुम्हाला सांगितलेले आहे त्याचे फायदे बघा. फेस पॅकमध्ये वापरण्यात आलेल्या कडुलिंबाचा आजवर अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये वापर करण्यात आला आहे. कडुलिंबांमध्ये अँटी एजिंग तसंच अँटी फंगल गुणधर्म असल्याने पिंपल्सची समस्या कमी होते. तरच कडुलिंबामुळे त्वचेची UV किरणांपासून प्रदूषण आणि धुळीमुळे होणारं नुकसान कमी होण्यास मदत होते. तसंच चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी कडुलिंबाचा वापर प्रभावी ठरू शकतो. पुदिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए, आयरन आणि अँटीऑक्सिडंट्स उपलब्ध असतात, ज्यामुळे त्वचा चांगली राहण्यास मदत होते. पुदिन्यामुळे डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. तसंच यामुळे बॅक्टेरियापासून त्वचेचं संरक्षण होऊन पिंपल्स दूर होतात. फेसपॅकमध्ये वापरण्यात आलेल्या हळदीचे तर त्वचेसाठी असंख्य फायदे आहेत. हळदीतील अँटीमायक्रोबियल गुणधर्मामुळे पिंपल्स आणि मुरूम कमी होतात. तसंच डाग फिके होऊन चेहरा उजळण्यास हळद उपयुक्त ठरते. हळदीमुळे कमी वयातच चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्यांची समस्या दूर होते. अशा प्रकारे घरात तयार करण्यात आलेल्या या फेसपॅकचा नियमितपणे वापर केल्यास चेहऱ्यावरील पिंपल्स तर दूर होतीलच, शिवाय चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येईल. आणि हे सगळे आयुर्वेदिक उपाय आहेत, यामुळे तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट्स होणार नाही याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.